सारखा हो दादा. संत वाहते तितूर नदी. ही तितूर नदी आहे. याच्या आजूबाजूला दोन गाव आहेत, एक बाळद बुद्रुक आणि एक बाळद खुर्द. इकडच्या गाव हे बाळद बुद्रुक गाव आहे इकडे. याच गावात सप्ताह चालू आहे जबरदस्त महेंद्र स्वामी महाराजांचा. आज शेवटचा दिवस आणि हे गाव आहे बाळद खुर्द. हे अशा प्रकारे इथं नदीला पण जोरात पाऊस, रात्री पाऊस पडल्यामुळे जोराचा पूर आलेला आहे. वातावरण असं रम्य आहे, एकदम सुंदर आहे. हिरवं हिरवंगार आहे. धरती वनश्री हिरवगार वस्त्र घेऊन परिधान केलेले, अतिशय सुंदर असं दिसतंय वातावरण इथलं. तो धबधबा, तो पाण्याचा आवाज.
निसर्गाची किमया फार वेगळीच असते. कुठे अतिवृष्टीमुळे बरंच नुकसान होतं आहे. चला ठीक आहे. हे गावातले लोक इथंच थांबलेले, नदीचं पूर आलेला आहे त्याची मजा घेत आहेत, बघतायत वातावरण कसं आहे म्हणून. चला आता आपण मंदिराकडे जाऊया.
आज सप्ताहाचा शेवटचा दिवस आणि बाबाची पुण्यतिथी. गावात भव्य अशी मिरवणूक चालू आहे. नदीला एकदम छान असं पाणी वगैरे, एकदम गावात भरपूर असं आनंदमय वातावरण झालेलं आहे. आणि बाबाच्या कृपेने असंच राहो आणि पुढे पण असाच सप्ताह हो. आम्ही महेंद्र बाबांना साखर हेच घालत आहोत.
परमपूज्य महेंद्र स्वामी महाराज यांची गावोगाव नितांत भक्ती असल्यामुळे सर्व धर्मीय महेंद्र स्वामी महाराज यांना मनापासून मानतात आणि सर्व लोक त्यांची मनापासून भक्ती करतात.
ओके,
आज की जय.
तुम्ही गाडीवर बटा.
अशा प्रकारे गावच्या लोकांनी एक शानदार मुलाखत दिली. धन्यवाद. प्रकारे इथं स्वयंपाकाचा कार्यक्रम झाला याला.
मी म्हटलं तुम्ही येणार नाही इकडं.
मी तिकडेच पाहत होतो महेंद्र बाबाची तिकडे. मग
नाही ना, सकाळी 8 8:30ला चालू झालं, तिकडनं फेरी
असं आहे का? इकडे येऊन झालं होती का मग? मला तर कोणीच सांगितलं नाही इकडे येऊन झाले बा पालखी असं.
नाही, सकाळी 8 वाजता नाही का? मी म्हटलं तुम्ही नसणार.
असं सारखा हो. हे आहेत कार्यकर्ते बापूसाहेब यांचा घर, बंगला, अतिशय सुंदर. आता इथं नाश्ता पाण्याची व्यवस्था झालेली आहे. आता आपण नाश्ता वगैरे करू. महाराज लोक बसले इथे आता.
बापूसाहेबांकडे नाश्ताचा कार्यक्रम चालू आहे.
तुम्ही आम्हाला सांगा, तुमचा आपण नाश्ता करताना फोटो काढून घेतो.
महाराज नमस्कार. 8 दिवस कसे गेले मग आपले? 7 दिवस
हो, एकदम आनंदात.
असेच हमेशा घडत राहू का नाही?
उद्या तोंडायचं.
भगवंताच्या कृपेने, श्री गुरूंच्या आशीर्वादाने, ग्रामस्थ मंडळींच्या बहुमोल सहकार्याने, सप्ताह समितीचे सर्व कार्यकर्ते यांच्या अथक प्रयत्नांनी चालत असलेला हा ब्रह्मलीन परमपूज्य आदरणीय महेंद्र स्वामी महाराज यांच्या 53व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने शिवमहापुराण अखंड हरिनाम किर्तन सप्ताह तथा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या सोहळ्याचं यंदा हे 17 वर्ष आहे आणि 17 वर्षापासून अव्याहतपणे या बाळद नगरीमध्ये भव्य आणि दिव्य अशा प्रमाणामध्ये हा उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. 16 तारखेला या सप्ताहाची सुरुवात झाली आणि आज त्याची सांगता काल्याच्या कीर्तनावर होणार आहे. सकाळी 8 वाजता स्वामीजींच्या मंदिरापासून स्वामीजींचा पालखी सोहळा, दिंडी सोहळा गावामध्ये मार्गस्थ झालेला आहे. सकाळी 8 वाजेपासून तर दुपारी 2:30-3 वाजेपर्यंत हा दिंडी सोहळा गावामध्ये फिरणार आहे. आणि आज सकाळी आमच्या हरिभक्तीपरायण बापू काशीनाथ पाटील यांच्याकडे सर्व महाराज मंडळी आणि वारकऱ्यांना या ठिकाणी भजी आणि पोह्याचा नाश्ता देण्यात आलेला आहे. अतिशय या गावामध्ये 8 दिवसापासून उत्साहाचं वातावरण आहे आणि या उत्साहाच्या वातावरणामध्ये भगवान भोलेनाथाची शिवमहापुराण कथा या ठिकाणी संपन्न झाली आणि रात्री काल्याच्या कीर्तनाने याची सांगता होणार आहे. अशीच दरवर्षी या ग्रामस्थांकडनं सप्ताहाच्या माध्यमातून महेंद्र स्वामी यांची सेवा घडत राहो आणि सेवा करण्याकरता देवाने या सर्वांना भरपूर असं आयुष्य द्यावं, यांचं सर्वांचं आरोग्य चांगलं ठेवावं. त्यातल्या त्यात आमच्या सप्ताह समितीचे सर्व कार्यकर्ते अतिशय तत्पर आहेत. मोठ्या तळमळीने एक महिन्यापासून या सप्ताहाचं ते नियोजन करत असतात आणि त्यांनाही देवाने भरपूर आयुष्य द्यावं, त्यांचं आरोग्य चांगलं ठेवावं अशी भगवंताला प्रार्थना करतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान महेंद्र स्वामी महाराज की जय.
जवळपास 17 वर्षापासून सप्ताह आणि 53वी पुण्यतिथी ही आम्ही सगळ्या गावाच्या वतीने सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही सगळ्यांच्या संमतीने आणि खेळीमेळीच्या वातावरणात तयार
ते तर दिसलंच ते एकदम.
करतो आणि अशीच आमच्याकडनं सेवा गावाची सेवा, बाबांची सेवा घडत राहो अशी मी बाबांच्या चरणी पुनः प्रार्थना करतो.
हो ना, निश्चितच तुमची प्रार्थना महेंद्र स्वामीपर्यंत पोहोचेल. बोला काहीतरी महाराज, तुम्हाला कसं वाटलं सप्ताहाबद्दल?
सप्ताहाबद्दल मी बिलकुल बाबांच्या आशीर्वादाने आम्ही आडगावहून ये जाय करतो मी.
असं ना, हे आडगाव कासोद आडगाव.
आडगाव कासोदावर आडगावहून ये जाय.
बरं,
बाबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, यांच्याबरोबर आम्ही आहे.
बापूसाहेबांनी पण जबरदस्त, म्हणजे यांची टीमच इतकी पॉवरफुल आहे की असं कार्य घडून आणण्यासाठी फार डेअरिंग लागते. बोला बापूसाहेब.
बोला.
नाही बाळासाहेब,
बाळासाहेब, बाळासाहेब.
बस सप्ताह ना.
महेंद्र स्वामी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि सप्ताह कमिटीच्या वतीने, सप्ताह कमिटी असताना सर्वांवर जबाबदारी असते.
वरण भात.
ही जबाबदारी पार पडत असताना सर्वांच्या भावना व्यवस्थितपणे पार काढण्याकरता सहकार्य करते कमिटी. पण तरी पण काही कारणामुळे आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर ग्रामस्थांनी आणि बाळदनगरीच्या लोकांनी आमच्यावर ते जे काही चांगलं असेल ते महेंद्र स्वामींच्या कृपेने आणि आमच्याकडून काही चुका झाल्या असेल तर आम्हाला त्या पदरात घ्याव्यात, ही मी ग्रामस्थांना विनंती करतो.
समजून घ्यावे. बरोबर.
बाबांच्या 52व्या 53व्या पुण्यतिथीनिमित्ताने 17वा सप्ताहानिमित्ताने आदरणीय मठाधिपती गोविंदजी बाबा यांच्या मार्गदर्शनाने ह्या वर्षी जो शिवमहापुराण कथाचा कार्यक्रम आयोजित केला गेला, आधी आमच्या संपूर्ण समिती सप्ताह समितीच्या वतीने मी त्यांचे
53.
अभिनंदन करतो. आणि इतर आमच्या गावाचा इतिहास आहे, परमपूज्य महेंद्र स्वामी महाराज इतर खेड्यावरनं खूप आदर करता. संपूर्ण इतर खेड्यावरनं बंधू भगिनी ट्रॅक्टर भरून गाड्या भरून जो सप्ताहाचा आनंद घेता त्यांचेही मी स्वागत करतो. आणि सगळ्यांच्या वतीने गावाने जो आम्हाला जो सप्ताह समितीचा जो अधिकार दिला त्यांचेही सुद्धा मी आभार मानतो. आमच्या कळत गावातून न कळत काही चुका झाल्या असतील असो सगळ्यांकडनं होता, मी आधी गावाचे पण आभार मानतो. जे सगळं काही आनंदीच्या खेळामेळ्यात सगळा कार्यक्रम आयोजित झाला त्याबद्दल मी सनी टेलर यांचं सुद्धा अभिनंदन करतो, कारण त्यांनी 10 दिवसासाठी जी सेवा दिली त्या सेवेचं बी आम्ही अभिनंदन करतो.
Girna film YouTube channel.
आणि गिरणा फिल्म असो किंवा सनी, तुम्ही त्याच्यात प्रख्यात आहात, नाव निघालं तोही. आणि साऊंड सिस्टीम आमची कसगाव आबा महाजन यांनी सुद्धा आम्हाला सेवा चांगली दिली, आम्ही त्यांचंही सुद्धा अभिनंदन करतो. आणि बारकू स्वयंपाकी याचेही सुद्धा आम्ही गावाच्या वतीने अभिनंदन करतो.
बारको बार.
आणि आदरणीय बाब मठाधिपती गोविंदजी महाराज यांना नतमस्तक होऊन पुनश्च त्यांच्या चरणी अर्पण होतो.
महेंद्र स्वामी महाराज.
महाराज की जय.